सांगली जिल्ह्यात आज नीट परीक्षा. सांगली जिल्ह्यातील बारा केंद्रावर होणार नीट परीक्षा. नॅशनल टेस्टिंग एजन्सीद्वारे वैद्यकीय प्रवेशासाठी आवश्यक असणारी नीटची परीक्षा रविवार दिनांक चार रोजी दुपारी दोन ते पाच या वेळेत देशभरात घेण्यात येणार आहे. देशभरात साडेपाच हजारहून अधिक केंद्रावर ही परीक्षा घेतली जाणार आहे. त्यापैकी पस्तीस जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात ही परीक्षा घेण्यात येणार असून सांगली जिल्ह्यातील बारा केंद्रावर ही परीक्षा घेण्यात येणार आहे. सांगली जिल्ह्यातील Willingdon college Sangli, Podar international school Sangli, Appasaheb Birnale public school Sangli, Walchand college Sangli, Chintamanrao college of commerce Sangli, government polytechnic Miraj, Cambridge school Miraj, Gulabrao Patil homeopathic medical college Miraj, Miraj महाविद्यालय मिरज, मिरज हायस्कूल मिरज, कन्या महाविद्यालय मिरज व शासकीय निवासी महिला तंत्रनिकेतन तासगाव येथे नीट दोन हजार पंचवीससाठीची परीक्षा घेण्यात येणार आहे. या केंद्रावरती चोख पोलीस बंदोबस्त व सी सी टी व्हीची या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे, जेणेकरून कोणताही गैरप्रकार घडू नये. परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांची ओळख पटवण्यासाठी यावर्षी आधार कार्ड आधारित बायोमेट्रिक प्रणालीचा वापर करण्यात येणार आहे. प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका याची वाहतूक पोलीस संरक्षणात होणार आहे. या सर्व घेण्यात येणाऱ्या खबरदारीचा विचार करता नीट दोन हजार पंचवीसची परीक्षा अतिशय चांगल्या पद्धतीने योग्यरित्या पार पडेल अशी अपेक्षा विद्यार्थ्यांनी पालकाकडून व्यक्त होत आहे. त्यामुळे अनेक केंद्रावरती आता गर्दी होताना दिसत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.